नमस्कार, मी PRASSHANT Pendhari. सर्वात पहिलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. म्हणजे आज आपण थोडक्यात समजून घेणार की ज्या व्यक्तींचा मुलांक हा 2 असतो ही माणसं स्वभावाने कशी असतात आणि आयुष्यामध्ये जर का यांना प्रगती करायची असेल तर काय काय उपाय त्यासाठी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर सर्वात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो की मुलांक म्हणजे काय असतो, तर व्यवस्थित लक्ष देऊ नका. मुलांक म्हणजे मूळ अंक, ज्या व्यक्तीचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 2, 11, 20 आणि 29 तारखेला झालेला असतो अशा व्यक्तींचा मुलांक हा 2 असतो. तर आज आपण यांची थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये ही माहिती तुम्हाला खूप कामाला येऊ शकते. म्हणून म्हणजे व्हिडिओ शांतपणे आणि व्यवस्थित समजून घ्या. तर सर्वात पहिले आपण समजून घ्यावं की ह्या व्यक्तींचं जे व्यक्तिमत्व आहे ते कसं असतं. तर म्हणजे Mulank 2 असलेल्या व्यक्तींवरती चंद्रदेवाचा प्रभाव असतो आणि आपल्याला माहीतच आहे की चंद्रदेव जर का व्यवस्थित बघितलं तर दिसायला किती सुंदर आहेत. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांना चंद्रदेव आवडतात. तर विचार करा, जर का चंद्रदेव आपण सर्वांना आवडतात तर चंद्रदेवाचा प्रभाव असलेली माणसं सर्वांना आवडणार नाहीत का? नक्कीच. म्हणजे ही माणसं सर्वांना आवडतात, खूप जास्त सर्वांना आवडत असतात, कारण जसं चंद्रदेव दिसायला सुंदर असतात तशीच Mulank 2 असलेली माणसं सुद्धा दिसायला अत्यंत सुंदर असतात. त्याच्यानंतर म्हणजे एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की चंद्रदेवाला कलेचा कारक आपण मानतो. आता कलेचा कारक असल्यामुळे Mulank 2 असलेली माणसं यांच्या अंगामध्ये सुद्धा वेगवेगळे कलेचे गुण आपल्याला दिसून येतात, जसं की ॲक्टिंग, डान्सिंग, म्युझिक, सिंगिंग हे सर्व गुण तुमच्या अंगामध्ये दिसून येतात. एक या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण देऊ इच्छितो. बॉलिवूडचे किंग खान ज्यांना आपण मानतो ते शाहरुख खान यांचा जन्म हा 2 तारखेला झालेला आहे. तर जर का व्यवस्थित विचार केला तर शाहरुख खान किती पॉप्युलर आहेत, सर्वांना आवडतात आणि कलेच्या क्षेत्रामध्ये जर का त्यांची ॲक्टिंग बघितली तर कोणीही यांच्या प्रेमात पडू शकतो. म्हणजे एकंदरीत Mulank 2 असलेली व्यक्ती सर्वांची आवडती असते आणि कलेच्या क्षेत्रामध्ये ही व्यक्ती खूप कमाल करतात. अजून एक उदाहरण देतो, बॉलिवूडचे शहेनशाह अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांचा जन्मसुद्धा 11 तारखेला झालेला आहे, Mulank 2 आहे. तर जर का आपण व्यवस्थित बघितलं तर यांची पर्सनॅलिटी सुद्धा किती रुबाबदार आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की चंद्रदेवाचे जे आकारमान आहे ते कलेकलेने बदलत असतं. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचं आकारमान हे सतत बदलत असतं. तर म्हणजे जसं जसं चंद्राचं आकारमान हे बदलत असतं तसं तसं Mulank 2 असलेली जी व्यक्ती असतं त्यांचा मूडसुद्धा सतत स्विंग हा होत असतो. म्हणून कधी कधी ही माणसं आपल्याला खूप खुश दिसतात, तर कधी कधी अमावस्येला जशी ही माणसं थोडी दुखी दिसतात.
तर मूड स्विंग होत असल्यामुळेच आयुष्यामध्ये यांची वेगाने प्रगतीही होत नाही, कारण मूड सतत बदलत असतो. आज एखादा निर्णय घेतात की भविष्यामध्ये मला हे काम करायचं आहे आणि कदाचित भविष्यात मूड चेंज झाला तर तो डिसिजन परत चेंज करतात. तर ह्या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की जर का तुम्ही थोडा वेळ काढून जर का ध्यान केलं, मेडिटेशन केलं, प्राणायाम केलं, योगा केलं तर तुमचं जे मन असं चंचल असतं, अनस्टेबल असतं, ते स्टेबल होऊ शकतो. आणि एकदा का तुमचा मन स्टेबल झाला तर तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो निर्णय तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकता. मग मात्र तुम्हाला आयुष्यामध्ये प्रगती करण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही अतिशय हुशार आहात, बुद्धिमान आहात, इंटेलिजंट आहात, कलाप्रेमी आहात, परंतु मूड स्विंग होणं हा सर्वात तुमचा प्रॉब्लेम आहे. म्हणून त्याच्यावरती काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मला आपल्याला सांगावीशी वाटते की चंद्राचा प्रभाव असल्यामुळे तुम्हाला समजतं की लोकांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे. आणि म्हणूनच जर का एखाद्याच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही दुःख असतील, तर ती व्यक्ती जर का तुमच्याकडे आली आणि तुमच्यासोबत संभाषण केलं तर मग मात्र तुम्ही त्या माणसाच्या मनातले सगळे प्रॉब्लेम व्यवस्थित समजून घेता आणि त्या माणसाला एक अतिशय आपुलकीने, अतिशय प्रेमाने असा काय सल्ला देता की त्या माणसाला तुमच्या सहवासामध्ये खूप शांतता लाभते आणि ती व्यक्ती तिचं सगळे प्रॉब्लेम्स म्हणजे विसरून ती काही काळ म्हणजे तुमच्या सानिध्यामध्ये आल्यामुळे अतिशय खुश होते, जगण्याची एक नवीन ऊर्जा येते. जसं आपल्याला माहिती आहे की चंद्रदेवाचं जे प्रकाश आहे ते किती शीतल आहे आणि आपल्याला योग्य रस्ता सुद्धा दाखवतं. जर का व्यवस्थित विचार केला तर सूर्यदेव सुद्धा आपल्याला रस्ता दाखवतात आणि चंद्रदेवाच्या प्रकाशामध्ये पण रस्ता दिसतो. पण सूर्यदेवाचे जे रस्ता दाखवण्याची जी पद्धत आहे ती अधिकाराची आहे. नाही तुम्हाला हे करायचं आहे, हे असं आहे, हा प्रॉब्लेम आहे, दिस is solution. पण चंद्रदेवाचं असं नाही आहे. चंद्रदेवाला आपण मातेचा कारक सुद्धा मानतो. म्हणून म्हणजे एखाद्या आईसारखं तुम्ही तुमच्या संपर्कामध्ये आलेल्या माणसांची अतिशय काळजी घेता आणि त्यांना व्यवस्थित समजावता. बस तुमचा एक सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो आणि तो प्रॉब्लेम म्हणजे जर का तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या आल्या, काही प्रॉब्लेम्स आले, जर का दुसरी माणसं असतील तर तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन करता, परंतु समस्या जर का तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर मग मात्र तुम्ही सतत विचार करत बसता आणि विचार करत बसल्यामुळे कुठे ना कुठे तुम्ही डिप्रेशनमध्ये जात असता. परंतु ती समस्या जर का मोठी असेल, समस्या, तो प्रॉब्लेम्स, ते आलेले संकट, ते बिझनेस असू शकतो, घटस्फोटाचा असू शकतो, कोणताही, जर का ती समस्या मोठी असेल तर मग मात्र तुम्ही सतत विचार करून डिप्रेशनमध्ये जाता. आणि कदाचित जर का तुमच्या कुंडलीमध्ये चंद्राची प्लेसमेंट चांगली नसेल, पत्रिकेमध्ये चंद्रदेव चांगल्या ठिकाणी विराजमान नसतील, तर मग मात्र खूप दाट शक्यता असते की तुम्ही आत्महत्यासुद्धा करू शकता. तर या ठिकाणी मी आपल्याला एक सांगू इच्छितो की तुम्हाला माहितीच आहे की चंद्रदेवाला स्वतःचा प्रकाश नाही आहे. <clears throat> Chandradev काय करतात, सूर्यदेवाकडून प्रकाश घेतात आणि नंतर चमकतात.
तर तुम्हाला सुद्धा असंच करायचं आहे. ज्या ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट येतील, प्रॉब्लेम्स येतील, तेव्हा तेव्हा तुम्हाला सुद्धा तुमचे जी वडीलधारी माणसं आहेत, तुमचे जी गुरुजन वर्ग आहेत, तुमची जी कुटुंबातील माणसं आहेत, तुमचे मित्रपरिवार आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला सल्ला घ्यायचा आहे, त्यांच्याकडून तुम्हाला मदत घ्यायची आहे, त्यांच्याकडून तुम्हाला प्रकाश हा घ्यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही इतर व्यक्तींकडून मदत घ्याल त्यावेळी मी नक्की सांगू शकतो की आयुष्यामध्ये आलेली समस्या कितीही मोठी असू द्या, तुमच्या हुशार बुद्धिमत्तेने आणि समोरून आलेल्या मार्गदर्शनामुळे तुम्ही नक्कीच त्या समस्येवरती मात करू शकता. परंतु जसं मी सांगितलं की एक चुकी तुम्हाला नाही करायची आणि ती म्हणजे सतत तुम्हाला विचार नाही केलं पाहिजे. तर म्हणजे एकंदरीत तुम्हाला थोडक्यात समजलं असणारच की चंद्रदेवाचा प्रभाव असलेली व्यक्ती ही अतिशय लोकप्रिय असते. म्हणजे एखाद्या पार्टीमध्ये म्हणा किंवा एखाद्या फंक्शनमध्ये म्हणा, ही सर्व मित्रांची जान असते. प्रत्येक जणाला असं वाटतं की ह्या व्यक्तीसोबत जाऊन बोलावं. आणि जसं मी सांगितलंय, दिसायला तर ही व्यक्ती अत्यंत लाजवाब आणि खूपच सुंदर असते. त्याच्यासोबतच जसं चंद्राची शीतलता आहे त्याचप्रकारे तुमच्या स्वभावामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की तुमच्याशी येऊन बोलावं, आपल्या काही मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या शेअर कराव्या, जेणेकरून त्यांना खूप आनंद मिळतो. तर असा तुमचा खूप चांगला आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा तुमचा स्वभाव असतो. आता दुसरी गोष्ट आपण समजून घेऊया की जर का तुम्हाला लग्न करायचं असेल तर कोणत्या व्यक्तीची तुम्हाला निवड ही केली पाहिजे. म्हणजे जर का लग्नाचा डिसिजन जर का तुमचा चुकला तर आयुष्यामध्ये खूप दाट शक्यता असते की खूप प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. म्हणून लक्षात ठेवा की लग्नाचा डिसिजन व्यवस्थित विचार करून घेणं सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही अतिशय हलवे असता आणि आयुष्यामध्ये जर का एखादं संकट मोठं आलं तर मग मात्र तुम्ही थोडेसे घाबरून जाता, तुम्हाला समजत नाही की काय करावं. अशा वेळी चंद्राला जो सूर्यदेव प्रकाश दाखवतो त्या सूर्याची गरज असते. म्हणून Mulank 2 असलेल्या व्यक्तीने जर का Mulank 1 असलेल्या व्यक्तीसोबत लग्न केलं, म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल अशा व्यक्तीसोबत लग्न केलं, सूर्यदेवाचा प्रभाव असलेल्या व्यक्तीसोबत लग्न केलं तर नक्कीच आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक समस्येला सामोरं जाण्यासाठी तुमच्या अगोदर ही व्यक्ती तुमच्या पुढे तयार राहू शकते, तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करू शकते, तुमची खूप चांगली काळजी घेऊ शकते. हा फक्त यांचा प्रॉब्लेम हा असतो की ही माणसं स्वभावाने थोडीशी रागीट असतात, थोडीशी डॉमिनेटिंग असतात, म्हणून थोडंसं त्यांना सांभाळून घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर तुम्ही ह्या माणसांची मदत घेऊ शकता, ह्या माणसांसोबत लग्न करू शकता आणि आपलं आयुष्य सुखाने आणि समृद्धीने जगू शकता. त्याच्यासोबत ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 तारखेला होतो, ही माणसंसुद्धा तुमच्यासाठी अतिशय लकी सिद्ध होऊ शकतात. तर लग्न करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ह्या व्यक्तींची तुम्हाला निवड केली पाहिजे. म्हणजे आता आपण करिअरचा पॉईंट व्यवस्थित समजून घेऊया.
कारण माझ्या माहितीनुसार जर का करिअरचा डिसिजन चुकला तर मग मात्र ह्या ठिकाणी आपल्याला खूप पश्चाताप सहन करावा लागू शकतो. म्हणून करिअरची निवडसुद्धा अतिशय व्यवस्थित करणं अत्यंत गरजेचं आहे. तर सर्वात पहिली गोष्ट, जर का तुम्ही कलेच्या क्षेत्रामध्ये गेलात, मग ती acting, dancing, music, singing, painting, designing, interior design, animation, जर का क्रिएटिव्हिटीच्या फील्डमध्ये गेलात तर तुम्ही खूप कमाल करू शकता. जसं शाहरुख खान म्हणू शकतो, अमिताभ बच्चन म्हणू शकतो, अजय देवगण म्हणू शकतो आणि सैराट ज्याने पिक्चर काढला ते डायरेक्टर नागराज मंजुले यांचा जन्म ॲक्च्युली 2 तारखेला नाही आहे, पण यांच्या जन्माची टोटल ही 2 आहे. तर ही क्रिएटिव्हिटी बघा किती कमालीची आहे. म्हणून सर्वात पहिलं मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुम्ही या क्रिएटिव्ह लाईनला गेलात तर नक्कीच तुम्ही खूप कमाल करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो जर ते आवडीचं असेल तर आपण मनापासून काम करतो, आपल्याला आनंद मिळतो आणि आपण 100% नाही तर आपलं 200% देत असतो. म्हणून जर का तुम्ही अशा लाईनमध्ये गेला तर नक्कीच तुम्ही खूप कमाल करू शकता. म्हणून सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला मीडिया लाईनला, क्रिएटिव्ह लाईनला, कलेच्या क्षेत्रामध्ये जर का गेला तर खूप चांगला फायदा तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही चांगले टीचर होऊ शकता, चांगले प्रोफेसर होऊ शकता, त्याच्यासोबत तुम्ही चांगले डॉक्टर होऊ शकता, चांगले नर्स होऊ शकता. कारण तुमच्यामध्ये जी बोलण्याची कला असते, जे आपलेपणा असतं, ते त्या बोलण्याने तुम्ही लोकांना चांगला रस्ता दाखवता. म्हणून ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही खूप चांगली कमाल करू शकता. त्याच्यासोबत तुम्ही पब्लिक रिलेशन ऑफिसर सुद्धा खूप चांगले होऊ शकता. तर एकंदरीत जर का विचार केला तर हे जे कलेचे क्षेत्र म्हणा किंवा टीचिंग लाईन म्हणा किंवा PR म्हणा, पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणा, कस्टमर केअर ऑफिसर म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यासोबत तुम्हाला पब्लिकसोबत इंटरॅक्शन करता येईल, अशा लाईनमध्ये तुम्ही खूप चांगली कमाल अवश्य करू शकता. म्हणून कलेची निवड करताना, करिअरची निवड करताना ह्या क्षेत्राचा विचार तुम्हाला अवश्य करायला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला थोडक्यात समजलं असणार की Mulank 2 असलेले व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 2, 11, 20 किंवा 29 तारखेला होतो, या व्यक्तींचं व्यक्तिमत्व कसं असतं, या व्यक्तीने कोणत्या क्षेत्रात कार्य केलं पाहिजे आणि लग्न करताना कोणत्या व्यक्तीची निवड ही केली पाहिजे. मंडळी, जर का आपली छोटीशी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा. त्याच्यासोबतच जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ दर दिवशी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.